नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा युनिक स्टार्टअपविषयी जाणून घेणार आहोत ज्याची मार्केटमध्येच खूप मागणी आहे आणि त्याच्यापेक्षा तुमच्या प्रत्येक घरामध्ये यूज करणारा हा प्रोडक्ट आहे. तर तो प्रोडक्ट कोणता आहे, चला तर मग पाहूयात. ताई, तुमचा प्रोडक्ट समजा एखाद्याने बाय केला तर त्यांना कोणकोणते बेनिफिट्स भेटतात?
सर, आपल्या सुरक्षतेबरोबर हा बचत पण करतो आणि गॅस पाईप बटन कुठेही लिकेज जर झाल्या तो ऑटोमॅटिकली कट ऑफ करतो आणि प्लस आपण इन्शुरन्स पण दिलेला आहे याला 1 करोड ते 25 करोडपर्यंत. आणि जो आपला गॅस किती आहे किती नाही पहिले कसं लक्षात येत नव्हतं, डायरेक्टली गॅस बंद झाला तेव्हाच आपल्याला कळायचं की आपला गॅस संपलाय म्हणून.
बरोबर.
पण आता हा मीटर काटा आपल्याला हा दर्शवितो की आपला गॅस किती शिल्लक आहे, म्हणजे संपण्याआधी आपल्याला कळतं तरी आपली टाकी संपत आलेली, खाली होत आलेली, तो काटा तसं तसं खाली होतो, जशी जशी टाकी रिकामी होती तसं तसं काटा आपला खाली होत जातो. आणि 5 वर्षाची आपण गॅरंटी वॉरंटी पण प्लस दिलेली आहे. आणि एवढं देऊन सुद्धा आपण ISO trademark आपल्या कंपनीद्वारे दिलेला आहे आणि प्लस सर्टिफाईड पण आहे ISO trademark.
ताई, हा प्रोडक्ट कोणकोणत्या गॅसला चालतो?
सर, हा प्रोडक्ट आपला भारत, इंडियन आणि HP म्हणजे घरगुती गॅससाठी आहे. हा कमर्शियल वगैरे ह्याला हा प्रोडक्ट बसत नाही.
ताई, मार्केटमध्ये आज भरपूर सारे व्यवसाय आहेत, पण तुम्ही पूर्ण व्यवसाय दुसरे व्यवसाय न निवडता तुम्ही हा युनिक व्यवसाय निवडण्यामागचं काय कारण आहे?
कारण एवढंच आहे सर, 12 वर्षापूर्वी आमच्या घरामध्ये अशी घटना झाली होती का ह्या पाईपावरती वरतून डब्बा पडला होता आणि हा पाईप निसटल्या कारणामुळे घरभर गॅस पसरला होता. नशीब मुलं घरामध्ये नव्हती, नाही तर शॉर्ट सर्किट होऊन गॅस घरामध्ये स्फोट होणं झाला असता आणि हानी झाली असती, पण ती हानी टाळली. मग त्यापासून आम्ही हा गॅस सेफ्टी डिव्हाइस यूज केला, पहिला घरी वापरला आणि नंतर आमच्या लक्षात आले की खरंच हा सेफ्टी करतोय. मग आपण आपल्या घराची सेफ्टी करतोय तर आपण बाकीच्या महिलांना पण सांगू शकतोय आणि दुसऱ्यांचं कुटुंब पण आपण सेफ करू शकतोय. हा दृष्टिकोन मनात ठेवूनच आम्ही हा बिझनेस चालू केलाय. आम्हाला अभिमान वाटतोय. हा प्रोडक्ट आम्ही ग्रामीणपासून सुरू केला होता, पूर्ण देशभरामध्ये हा प्रोडक्ट पसरलेला आहे. बाहेरच्या देशामधून पण ह्या प्रोडक्टला मागणी आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या जो टाकीमध्ये गॅस 1 ते 1.5 किलो शिल्लक जात होता तो गॅस सेफ्टी डिव्हाइस आपल्या प्रेशरवरती काम करतं. ते जो पूर्ण गॅस आहे तो पूर्ण गॅस ओढून काढण्याचं पण काम करतं. म्हणजे आपला 20 ते 25% गॅस इथं बचतही करतो, सुरक्षतेबरोबर बचतही करतो.
ताई, जर आपला एखादा प्रोडक्ट बाय केला एखाद्या महिलेने असेल किंवा एखाद्या परिवारातल्या सदस्याने, तर त्यांना काय काय फायदे होतात?
सर, हे प्रोडक्ट एक प्रोडक्ट आहे, पण हे याचे भरपूरसे फायदे आहेत. हे गॅस बचत पण करतं, प्लस गॅस कटअप झाला तर ऑटोमॅटिकली हे गॅस वरती येण्यापासून थांबवतं. म्हणजे हे मशीन बचतही करतं आणि सुरक्षा पण देतं. म्हणजे हे महिलेची सुरक्षा नाही पण पूर्ण कुटुंबाची सुरक्षा हे गॅस सेफ्टी डिव्हाइस करतं.
आणि गॅस सेफ्टी डिव्हाइस एखाद्याने ऑर्डर केल्यानंतर तो किती दिवसात डिस्पॅच होतो त्यांना?
सर, हा 2च दिवसामध्ये घरपोच आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
आणि त्याची प्राइजेसबद्दल एकदा सांगा बरं.
त्याची प्राइस फक्त 2500 रुपये आहे सर.
म्हणजे 2500मध्ये तो त्या डिलिव्हरी चार्जेस वगैरे पूर्ण करून.
हो, डिलिव्हरी चार्ज सोबतच आपण 2500 रुपये रेट लावलेली.
प्रेक्षकांनो, फक्त 2500मध्ये तुमच्या घराची सेफ्टी 100% होते. त्याच्यामुळं प्रत्येकाने ह्या प्रोडक्टविषयी विचार करायला काही हरकत नाही आहे. आणि सर, ताई मला हे सांगा, समजा एखादी प्रोडक्ट ऑर्डर केल्यानंतर पेमेंटची कशी प्रोसेस असते?
सर, आपण आधी पेमेंट घेतोय ऑनलाईन त्यांच्याकडनं आणि नंतर आपण प्रोडक्ट त्यांना पोहोच करतोय.
ताई मला हे सांगा, तुमच्या कंपनीविषयी तुम्ही मूलभूत जे फंडामेंटल्स असतात ते पूर्ण माहिती दिलेली आहे. तर आता आपण काय करूया, याच्या व्यतिरिक्त काय जर तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचू शकता.
हो. तर मला एकच सांगायचं आहे सर की काय होतं, ग्रामीण भागामधल्या महिला असो किंवा शहरी भागामधल्या महिला असो, धावपळीचं जीवन सध्याचं धकाधकीचं जीवन चालू आहे, त्यामुळं कुणी एवढं हे करत नाही. कधी कधी काय होतं, चालू असतं किचनमधून जे हवा येते खिडकीमधून, तेव्हा पण आपला गॅस बंद होतो आणि गॅस बंद झाल्यावर घरभर गॅस पसरतो. तर आपलं सेफ्टी डिव्हाइस त्याच्यावर पण काम करतं.
100%
जो गॅस पसरतो तो गॅस पसरण्यापासून हा सेफ्टी डिव्हाइस आपला थांबवतो. म्हणजे गॅस येतो येत नाही असातला भाग नाही, पण तो स्फोट होण्यापासून वाचवतो. जो प्रेशरने आपला गॅस वरती येत होतो तो स्पीड हा गॅस सेफ्टी डिव्हाइस कमी करतो. म्हणजे आपली कुठल्याही प्रकारची हानी होत असेल तर हा सेफ्टी डिव्हाइस नक्कीच तो हानी टाळण्याचा प्रयत्न करतो.
टाळणार आणि 100% ताई तुम्ही सांगितलेली इन्फॉर्मेशन खूप अमूल्य आहे आणि आज ह्याची प्रत्येक घरामध्ये गरजच आहे. काय काय होतंय आज गॅसचं जी क्रांती झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा देशामध्ये एकाएकी झालेली, कारण गव्हर्नमेंटच्या सबसिडीज वगैरे आणि गव्हर्नमेंटने काही दिवस गॅसही दिले होते फ्री ऑफ कॉस्टमध्ये, त्याच्यामुळं प्रत्येक घरामध्ये पोहोचलेला आहे.
हो. हो.
आणि तो यूज कसा करायचा, काय व्हायचा, आजही ग्रामीण भागामध्ये त्याची खूप नॉलेज नसतं आणि त्याच्यामुळं खूप अशा घटना घडतात.
हो, घडतायत, आपण ऐकलेले पण आहेत.
येस, त्याच्यामुळं हा प्रोडक्ट प्रत्येकाने बाय केला पाहिजे. आणि 2500 ही काय खूप मोठी कॉस्ट नाही आहे, खूप कमी कॉस्टमध्ये तुमचं घर सेफ्टी होत आहे. त्यामुळे एकदा सरांच्या इंडस्ट्रीला, मॅडमच्या इंडस्ट्रीला एकदा नक्की भेट द्या, अशी उद्योग मार्ग टीमची आग्रहाची विनंती आहे. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गॅस सेफ्टी डिव्हाइसविषयी संपूर्ण अशी माहिती बघितलेली आहे. आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर त्या संदर्भात मॅडमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.